नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड या ठिकाणी अवकालेले एक क्विंटल जात आहे लोकल हरभरा, जास्तीचा दर पाच हजार एकशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वरुड या ठिकाणी अवकालेले अकरा क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी अवकालेले दोन क्विंटल, जास्तीत दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. पाहू शकता पुढील बाजार समिती आहे पैठण या ठिकाणी अवकालेले एक क्विंटल, कमीचा दर आणि जास्तीचा दर आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वाशिम मानसिंग या ठिकाणी अवकालेले पंधरा क्विंटल, जास्तीत दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल.